शेवटच्या करंज्या पण आमच्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत आणि आता ते आम्ही काढून घेऊया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant blogs 1394. Ganesh Chaturthi जवळ आलेली आहे, अवघ्या 4 दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि म्हणूनच मी आज तुम्हाला गणेश चतुर्थी निमित्त पारंपरिक अशा चण्याच्या पिठाच्या नेवऱ्या बनवून दाखवणार आहे, म्हणजेच करंज्या बनवून दाखवणार आहे. चला तर मग साहित्य दाखवते. चण्याच्या पिठाच्या नेवऱ्या बनवण्यासाठी चणे घेतलेले आहेत. यांना हरभरे पण म्हणतात, बारीक हरभरे लाल कलरचे. काही ठिकाणी यांना चणे पण म्हणतात, आम्ही याला चणे म्हणतो. आणि हे चणे अर्धा किलो आहेत. अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, 1.5 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, अर्धी वाटी काजूचे तुकडे घेतलेले आहेत, पाऊण वाटी सफेद तीळ घेतले आहे. तुम्ही काळे तीळ पण घेऊ शकता, मी सफेद तीळ घेतलेले आहेत. पाव वाटी खसखस घेतलेली आहे, जायफळ वेलचीची पावडर घेतलेली आहे, सुंठ घेतलेले आहे 1 चमचा, साजूक तूप घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे. पहिल्यांदा आम्ही चुलीवर एक कढई ठेवूया. कढई जरा तापली की त्याच्यात हे चणे घालायचे आणि सतत चुलीची फ्लेम स्लो ठेवून सतत असे ढवळत राहायचे. त्यांचा कच्चेपणा जायला पाहिजे. तशीच त्यांची ही टरफल वर आहेत ना, कवच आहेत, ही सालं आहेत, ती यायला पाहिजे, म्हणून ते सतत असे ढवळत राहायचे आणि व्यवस्थित असे खरपूस भाजून घ्यायचे. सतत आम्ही 30 मिनिटं चुलीच्या लो फ्लेमवर हे भाजून घेतलेले आहेत चणे आणि आता त्यांचा कलर पण चेंज झालेला आहे आणि त्यांचा कच्चेपणा पण गेलेला आहे. आता ते आम्ही उतरून घेऊया. चुलीवर आम्ही एक कढई ठेवूया आणि त्याच्यात काजूचे कर तळून घेऊया. त्याच्यात थोडं साजूक तूप घालूया. लगेच काढून घ्यायचे ते. आता त्याच्यात आम्ही तीळ भाजून घेऊया. तीळ आमचे व्यवस्थित असे ड्राय रोस्ट झालेले आहेत आणि आता तीळ फुगलेले पण आहेत हे बघा. आता तीळ काढून घेऊया. कलर पण त्यांचा जरा चेंज झालेला आहे. त्याच्यात आम्ही खसखस भाजून घेऊया.
1 मिनिट झालेला आहे. खसखस पण आमची व्यवस्थित भाजलेली आहे. आता आवाज बघा असा तडतड असा येतो. आता तो आम्ही काढून घेऊया. आता आम्ही त्याच्यात सुकं खोबरं भाजून घेऊया. सुक्या खोबऱ्यात मॉइश्चर असतं ना, ते काढून टाकायचं. मग ते स्टफिंग बनवतो ना, ते 1 महिना पण व्यवस्थित राहतं, म्हणून खोबरं व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचं. खोबरं पण आमचं व्यवस्थित असं खरपूस भाजून झालेलं आहे, ते आता उतरून घेऊया. चणे आमचे व्यवस्थित असे थंड झालेले आहेत आणि अगोदरच्या काळी ते असे भरडून घ्यायचे. भरडून म्हणजे जात्यावर ते असे त्यांची सालं काढून टरफलं काढून घ्यायचे, त्याला भरडणे असे म्हणतात. माझी आजी भरडायची असेच, आता आई पण असेच अजून भरडते. आणि आता माझ्याजवळ जातं अवेलेबल नाही, म्हणून मी आता हे मिक्सरचं भांडं आहे ना, त्याच्यात हे थोडे थोडे टाकणार आणि एकदाच असे मिक्सरला फिरवून आणणार. जास्त टाकले त्याच्यात ना काय आतमध्ये खाली पूड होणार आणि वरचे तसेच राहणार, म्हणून थोडे थोडे टाकायचे, एवढे एवढे टाकायचे. आणि त्याची फक्त एकदाच असं फिरवायचं मिक्सरचं भांडं आणि लगेच बंद, 1 सेकंदात बंद करायचं. आता आम्ही सगळे हे भरडून घेऊया मिक्सरमध्ये. असे सर्व आम्ही भरडून घेतलेले आहे, थोडे थोडे टाकून. हे बघा, आणि हे बघा मस्त झालेले आहेत आणि त्यांची आता सालं व्यवस्थित आलेली आहेत. आता आम्ही हे सुपात घातलेले आहेत ना, आता हे आम्ही पाखडून घेऊया. अशा प्रकारे हे बघा सालं काढायची आणि सालं टाकून द्यायची. व्यवस्थित असे पाखडून झालेले आहेत, सालं पण त्यांची सगळी निघलेली आहे, खाली टाकलेली आहेत. आणि आता आम्ही ते दळून घेऊया. आता हे मिक्सरच्या भांड्यात असे घालून घेऊया आणि मस्त अशी त्याची पावडर बनवूया. एकदम बारीकही नाही, एकदम जाड नाही, अशी रवाळ अशी बनवायची. मस्त अशी मिक्सरमध्ये पावडर बनवलेली आहे, म्हणजे पिठा बनवलेला आहे चण्याचा. आणि तो आता एका आम्ही बॉलमध्ये काढून घेऊया. एकदम बारीकही नाही आणि एकदम जाड नाही, एकदम असा खसखशीत असा हा चण्याचा पिठा तयार केलेला आहे. आणि अर्धा किलो चण्यामध्ये 350 ग्रॅम हा चण्याचा पिठा तयार होतो. आणि त्याच्यात आता आम्ही अर्धा किलो गूळ घालूया.
आणि व्यवस्थित हाताने असं मिक्स करून घेऊया. आता आम्ही व्यवस्थित हाताने या पिठात गूळ घातलेला आहे, तरी कुठे पिठात गुठळ्या वगैरे असतात गुळाच्या, म्हणून आम्ही पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. गूळ आणि चण्याचं पीठ आमचं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि एकदम आता गुठळ्या वगैरे राहिलेल्या नाहीत, आम्ही मिक्सरला लावलेलं आहे. त्याच्यात आम्ही हे तीळ, खसखस, सुकं खोबरं आणि काजूचे तुकडे सगळं मिक्स करूया. त्याच्यात आम्ही 1 चमचा सुंठ पावडर घालूया, वेलची जायफळाची पावडर घालूया, पुन्हा मिक्स करून घेऊया. गूळ आम्ही पिवळ्या कलरचं घेतलेलं म्हणून आमचं सारण पण एकदम असं पिवळ्या कलरचं झालेलं आहे आणि एकदमच कलर छान दिसतो. आणि चणे पण आम्ही असे करपवून भाजलेले नव्हते म्हणून करपड असं झालेलं नाही, काळपट असं झालेलं नाही, व्यवस्थित झालेलं आहे. सारण आमचं तयार झालेलं आहे. आता आम्ही पीठ मळून घेऊया. 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि वनस्पती डालडा घेतलेला आहे. त्याच्यात मोहन घालायचं आहे आम्हाला पिठात. चुलीवर आम्ही डालडा गरम होण्यासाठी ठेवूया आणि मैदा आहे ना तो चाळून घेऊया आणि त्याच्यात अर्धी वाटी रवा घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. इकडे तूप पण आमचं तापलेलं आहे. 4 चमचे मी डालडा घेतलेला आहे. तुपाचं मोहन कडकडीत झालेलं आहे आणि ते आता आम्ही पिठात घालूया. गरम आहे ना म्हणून चमच्याने असं परतून घेऊया आणि आता हाताने असं मिक्स करून घेऊया. आणि व्यवस्थित पिठात तुपाचं मोहन मिक्स झालेलं आहे. आणि आता अशी मूठ वळून बघूया. मूठ व्यवस्थित होते म्हणजे आमचं मोहन पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे. आता आम्ही थोडं थोडं पाणी घालून पीठ ते मळून घेऊया.
मैद्याच्या पिठात रवा टाकला की करंजी खुसखुशीत होते, म्हणून रवा टाकायचा. मग सगळ्या करंज्या संपेपर्यंत त्या मऊ पडत नाहीत, एकदमच खुसखुशीत होतात. आणि तेलाचं किंवा तुपाचं मोहन टाकायचं. फक्त शेंगदाण्याचं तेल मोहन म्हणून टाकायचं नाही, त्याला शेंगदाण्याचा वास येतो आणि करंजी मग चांगली लागत नाही. रिफाईंड ऑइल टाकायचं, नाहीतर वनस्पती डालडा, नाहीतर साजूक तूप टाकायचं. मैद्याचं पीठ आमचं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता आम्ही ते अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया. अर्धा तास झालेला आहे आणि पीठ पण आमचं व्यवस्थित झालेलं आहे. जरा असं हाताने पुन्हा मळून घेऊया आणि त्याचा पाहिजे तेवढा गोळा एक काढायचा, राहिलेलं असं झाकून ठेवायचं साईडला आणि ह्याचा असा रोल बनवायचा आणि एक धागा घ्यायचा आणि बोटानं असा बांधायचा आणि पाहिजे त्या साईजचे गोळे कापायचे. असे सर्व गोळे असे कापून घेऊया. सर्व गोळे आमचे तयार झालेले आहेत आणि आता ते साईडला ठेवूया आणि एक एक गोळा घेऊन आम्ही लाटून घेऊया. एक गोळा घ्यायचा, हाताने त्याला असा प्रेस करायचा आणि सुक्या पिठात असा घोळवायचा आणि व्यवस्थित असा गोल लाटायचा. चण्याच्या पिठाची करंजी बनवताना एकदम पातळ पारी बनवायची नाही, रव्याची बनवताना पातळ बनवायची, ही जरा जाडसर ठेवायची. अशी पारी बनवायची आणि अशा ठेवायच्या. आता दुसरी पारी लाटून घेऊया. अशा प्रकारे आम्ही 10 करंज्यांच्या पारी अशा बनवून घेऊया आणि नंतर आम्ही ते सारण भरूया त्याच्यात. 10-12 आम्ही करंज्यांच्या पारी अशा लाटलेल्या आहेत, आता आम्ही त्या भरून घेऊया. एकदमही जास्त लाटायच्या नाही, त्याच्यात रवा आहे ना आणि तुपाचं मोहन आहे, मग ते सुकणार, म्हणून 10-12 बनवायच्या आणि भरून घ्यायच्या.
त्याच्यात आता भरपूर प्रमाणात असं सारण भरायचं. कमी भरलं तर त्या पोकळ होणार आणि जास्त भरलं त्या फुटून जाणार. असं मीडियम असं भरायचं. आणि एक टूथपिक घ्यायची आणि एक कापूस घ्यायचा आणि त्या ह्या टूथपिकला असा कापूस गुंडाळायचा आणि एक धागा घ्यायचा आणि त्याला असं बांधायचं आणि वाटीत थोडं पाणी घ्यायचं आणि असं कडेने लावायचं पारीला. आणि आता व्यवस्थित अशा दुमडून घ्यायच्या आणि बोटाने अशा प्रेस करायच्या, नाहीतर ते तेलात नंतर फुटून जाणार. सर्व करंज्या व्यवस्थित भरून दुमडून वगैरे झालेले आहेत. आणि आता हे एक चिरणं घ्यायचं, याला चिरणं म्हणतात. तुम्ही काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आम्ही याला चिरणं म्हणतो. आणि त्याने अशा व्यवस्थित अशा कापून घ्यायच्या. तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही करंज्या बनवू शकता, लहान बनवू शकता, एकदम मोठ्या बनवू शकता. ह्या मी मीडियम अशा बनवलेल्या आहेत. आता इकडे आम्ही चुलीवर तेल तापत ठेवूया. आम्ही लाटलेल्या तेवढ्या सर्व करंज्या भरून घेतलेल्या आहेत. आता आम्ही ते तळून घेऊया तेलात. तेल आमचं व्यवस्थित तापलं काय ते आम्ही पहिल्यांदा बघूया. तेल व्यवस्थित तापलेलं आहे आणि आता त्याच्यात आम्ही करंज्या सोडूया. चुलीची फ्लेम एकदम अशी स्लो ठेवायची आणि खरपूस अशा तळून घ्यायच्या. अलटून पलटून अशा फ्राय करायच्या. आमच्या करंज्या तयार झालेल्या आहेत आणि त्यांच्यावर बबल पण कसे छान आलेले आहेत, एकदमच अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. बबल्स आले की कळतात काय ह्या करंज्या छान झालेल्या आहेत. आणि आता हे तेल आम्ही आहे एक्स्ट्रा ते निथळून घेऊया आणि एका तव्यावर अशा काढून घेऊया. पुन्हा अशा दोन सोडूया.
अशा प्रकारे सर्व करंज्या आम्ही फ्राय करून घेऊया. दुसऱ्या बॅचचे पण आम्ही आता तळायला घेतलेले आहेत करंज्या. आणि अशा एकदम सफेद ठेवायच्या नाही, ह्या अशा गोल्डन करायच्या आणि काढायच्या. शेवटच्या करंज्या पण आमच्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत आणि आता ते आम्ही काढून घेऊया. पहिल्यांदा असं तेल निथळून घ्यायचं आणि मग एका तव्यावर ठेवायच्या. एवढ्या करंज्या बनवलेल्या आहेत मीडियम साईजच्या आणि एवढं सारण राहिलेलं आहे, म्हणजेच याचा चण्याचा साठा राहिलेला आहे. आणि हे आताच बनवायची आहे असं काही गरज नाही, एक महिना पण हे सारण राहू शकतं. आणि आता हे आम्ही डब्यात भरून ठेवूया. पहिल्यांदा आम्ही हे बनवलेले आहेत ते संपूया, नंतर ह्याचं बनवायचं. ह्या पहा मस्त अशा आम्ही करंज्या बनवलेल्या आहेत. आणि करंज्या दोन प्रकारच्या बनवतात, रव्याच्या करंज्या बनवतात आणि चण्याच्या पिठाच्या बनवतात, मूग डाळीच्या करंज्या बनवतात. आणि आज मी तुम्हाला चण्याच्या पिठाच्या करंज्या बनवून दाखवल्या आणि फुल त्यांचा प्रोसेस पण दाखवलेला आहे. आणि कशा झाल्या आहे मुद्दाम मला कमेंट करून सांगा. आणि कोकणात म्हणा, गोव्यात म्हणा, चतुर्थीला हमखास प्रत्येकाच्या घरी तुम्हाला करंज्या नाही तर मोदक खायला देतात. आणि ह्या अशा पिठाच्या करंज्या ह्या पारंपरिक आहेत, या आजी पणजीपासून ह्या चालत आलेल्या आहेत आणि आईपर्यंत, आणि आईने आता हे मला शिकवले आहेत, त्या मी तुम्हाला आज करून दाखवलेल्या आहेत. आणि कशा झाल्या आहे कमेंट करून सांगा. आता मी तुम्हाला एक अशी तोडून दाखवते. करंज्या छान झालेल्या आहे, आता ती एक खाऊन दाखवते. एकदमच छान झालेली आहे. आणि ह्या चण्याच्या करंजीची जिभेवर अशी चव रेंगाळत आहे अशी, आणि मस्तच झालेली आहे. करंजी बरोबर चहा प्यायचा दुधाचा, मग अजून छान लागते. आणि आजची आमची रेसिपी कशी झाली मुद्दाम कमेंट करून सांगा. चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.